तुला लय त्रास आहे बघ कामावून घरी आलो हो नाही पाणी पिऊस तर भी दम नाही किती लगेच इथं लगेच काम एक अरे खाली तर बघ आता तुम्ही गेलेच असते बाबा खरंच मध्ये मध्ये काय तुझं राहणार काय कस काय आले तू कधी आले अरे आताच आले बोल तुझं काय रे तुझं लक्षच नाही माझ्याकडे नुसतं काम करत राहतो तुझं तरी कुठं लक्ष आहे माझ्याकड तुझ्याकडेच लक्ष आहे ना तू गेलो तुला आठवतो का तरी मी

मी सगत मी खर तर ह्यासाठी आले होते तर मला तुझ्या तोंडातून ऐकायचं होतं सांगावं लागणार आहे का तुला काय ऐकायचं तुला माझ्या तोंडातून जाऊन दे बाबा तुला माझ्या मनातलं काहीच कळत नाही खरंच तुला काहीच समजत नाही मला कसं कळणार तू सांग ना तू सांग ना काय तू काय लहान लहानपणापासून तर बोलत आले ना मी तुला पण तरी पण तुझ्या लक्षात नाही तो तरी मला विचारतो हा हा हो करतो काय बोलायचं आपण लहानपणी तुला काहीच आठवत नाही का कायकू <laughs> अरे <laughs> नको बाबा तुझा भाऊ तसला ऐक मामा तुला माहित माझा मामा मामा नाही मामा आहे माझं ना तुझ्यावर खूप आहे आणि मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे आपण करू लग्न ऐकल का नाही ऐकणार माझ्या शब्दाच्या बाहेर नाहीये आणि ऐकतील ना, ते मा ना वा, ते वा, मामा से अर... तो मामा नाही तो मामा आहे अरे तुझा भाऊ अरे अरे तू तुझ्या करतोय आणि तू काय पारका बिरका आहेस का आपल्याच घरातला आहेस ना आणि आपली पोरगी बाहेर जाण्यापेक्षा आपल्या घरातच दिली जाते तर चांगलंच होईल ना तुला कसं सुचलं एवढ्या दिवसानंतर एवढ्या दिवस तू आले नाही कधी तुला कधी आठवलं नाही मी हे बघ मी लहान होते मी म्हटलं जरा मोठे झाल्यावर सगळ्या गोष्टी बोलायला पाहिजे मी उग लहान म्हणजे नाही लहान तोंडी मोठा घास असं नको मग लाज होत मला बावळ अरे झाली ना मग थोडफार नको तू जा ना खरंच वेड आहे बाबा तू मला काही नको सांगू तू घरी जा आणि बोलणारस आपल्याबद्दल दोघां आपल्या बद्दल तू एक तर अशी कधी मला आठवत नाही सांगायचंय तुझं पण माझ्यावर प्रेम आहे माझं पण तुझा प्रेम हे मला माहित आहे तुला काय माहिती माझं प्रेम आहे ओळखते तुम्हाला ओळखते लहानपणापासून काय मग काय हे करते काय मी हा लहानपणापासून आता आली मोठी झाल्यावर हा पण पन... मला माहिती तू माझ्यावर प्रेम करतोस का दुसरं कोणा प्रेम आहे तुझं नाही हो आपण असल्या भानगडीत पडतच नाही आपल्याला मला नको सांगू तू माझ्याशी लग्न करणार आहे तू घरी जाऊन आज बोलणार आहेस तू काय बोलणार आहे तुला काय माहिती माझ्याबद्दल माझं सांग तुला माझ्या मागे काय असतं हे बघ मला तुझ्या सगळ्या आवडी निवडी सगळं काय माहिती सांग तुला काय आवडतं मला तुला गोड पदार्थ म्हणून खीर आवडती हा आणि गुलाब जाम्बू आवडतात हा ते तुला आईने सांगितलं असेल आई आई कशाला सांगते माझ्या संग गोड माझ्या संग लग्न करायचं म्हणलं ना तर हे तुला करावं लागेल तू करशील का हो मग गुरं बघावं लागते काम बघावं लागल सगळं करेन मी सगळं करेन मी घरची अरे पण मी तुला माहित नाही का आजी आपली कडलीच आहेत ना मी सगळं शिकवलंय मला तू नाही कडली तू बाहेरची आहे ना तुला काय माहितीये काय येतं का तुला उचलायला उचल बरं हे तोड बरं येत ते घास आहे ना हा ना हा मग आता घेऊन चल बर तू घास घरी मी मी घेऊन जायचंय हा तू घेऊन जायचंय मी मी करते ना तुझ्यासाठी मी काय पण करायला तयार तुझ्यासाठी काय पण कर ना तू केलं ना मग मी तुझ्याशी लग्न करतो घे चल ठीक आहे म्हणजे हे घे असं म्हणायचं मला हे माझ्याकडे ठेवायचंय आता घे आता घेते ना पण हा तू घरी जाऊन बोलणार आहेस प्रॉमिस कर मला आधी आधी ते तू उचल आधी प्रॉमिस कर तर उचल बर ठीक आहे हे झालं तरच बोलणार हा चला घ्या चल उचला जमतय